महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय जिकडे तिकडे खरं तर काँग्रेसला जिवंत करण्यासाठी, काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासाठी आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंतांची फौज लागलेली आहे, अनेक संघटना कामाला लागलेल्या आहेत. खरं तर दोन हजार चौदाला काँग्रेसचा पराभव का झाला याची जर आपण कारणमीमांसा पाहिली तर त्याच्यात आपल्या लक्षात येतं की काँग्रेसचा पराभव हा काँग्रेसच्या काँग्रेसमधील असलेल्या इतर नेत्यांच्या ह्या सरंजामी मानसिकतेमुळे प्रत्येक राज्यामध्ये असा एक भांडवलदार वर्ग आहे, एक सरंजामदार वर्ग आहे, त्या वर्गाचं काँग्रेसवर असलेलं वर्चस्व, घराणेशाहीचं वर्चस्व अशा अनेक कारणाने खरं तर दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक गाजली आणि म्हणून भाजपला सत्तेमध्ये येता आलं. याच्या याला कारणीभूत फक्त आणि फक्त Congress आहे, काँग्रेसचं राजकारण आहे. आता विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये आहेत, पुन्हा एकदा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत पासून ते अगदी संसदेपर्यंत काँग्रेसमधलं घराणेशाहीचं सरंजामी मानसिकतेचं राजकारण संपलेलं नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय घराणेशाहीचे उमेदवार हे सर्वच पक्षाने दिलेले असले तरी काँग्रेसनं मात्र यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घराणेशाहीला जपलेला आहे, सरंजामी मानसिकतेला जपलेला आहे आणि हीच काँग्रेसच्या पराभवाची दोन हजार चौदाच्या लोकसभेतली कारणं आपल्याला सांगता येतात. मागच्या लोकसभेमध्ये खरं तर संविधान बदलाचा आणि इतर अनेक घटना घडामोडींचा इश्यू करून काँग्रेसनं अर्थात महाविकास आघाडीने निवडणुका जिंकल्या, परंतु ह्या निवडणुका जिंकल्यानंतर आपण आता पाहतोय की विधानसभेला तसंच वातावरण निर्माण करण्याचं काम सुरू आहे. परंतु काँग्रेसमधली घराणेशाही कशी आहे आणि याचा काय परिणाम मतदारावर होतोय आणि कशा पद्धतीने दोन हजार चौदा, एकोणीस आणि आता चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये यश अपयश काँग्रेसला आलं आणि आताच्या विधानसभेला नेमकी कशी घराणेशाही काँग्रेसची जबाबदार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. घराणेशाही नकोच, मग हे काय आहे? घराणेशाही नाही का? आपण पाहतोय की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आयतं कोलीत भाजप आणि मित्र पक्षांच्या हातामध्ये काँग्रेसनं दिलं आणि काँग्रेसचा पराभव झाला. ते आज तागायत आपण पाहतोय काँग्रेसला खरं तर केंद्रात सत्ता मिळवता आलेली नाही. दोन हजार चौदाची निवडणूक असेल लोकसभेची, दोन हजार एकोणीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल, तिन्ही निवडणुकीमध्ये आपण जेव्हा पाहतो इथे काँग्रेसला पराभवाला समोर जावं लागलेलं आहे. पण याच्यामध्ये एक महत्वाचं आहे की नेमकी ही घराणेशाही कशी आहे, तर आपण पाहतोय देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि त्या स्वातंत्र्याच्या नंतर आपण पाहतोय की प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे निवडणूक न घेता प्रधानमंत्री झाले आणि प्रधानमंत्री झाल्यानंतरच्या निवडणुका आपण पाहतोय की एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पुन्हा Congress सत्तेमध्ये आली आणि सत्तेमध्ये येऊन काँग्रेसचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू झाले. निवडणुका न लढवताही सत्तेत येणं आणि एक दोन हजार सॉरी एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की पुन्हा सत्तेमध्ये प्रधानमंत्री प्रधानमंत्री म्हणून नेहरूजी पुढे आले. आणि मग ह्या ज्या काही निवडणुका आहेत बावन्नच्या नंतरच्या निवडणुका आपण निवडणुका आपण पाहिल्या अगदी एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत, चौसष्टला खरं तर आपण पाहतोय एकोणीसशे चौसष्टला नेहरू गेले आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की इंदिरा गांधी यांचा कालखंड सुरू झाला वगैरे वगैरे. पण ह्या सगळ्या घडामोडी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की या देशाच्या लोकशाहीला घराणेशाहीचा कलंक लागलेला आहे, सरंजामी मानसिकतेचा कलंक लागलेला आहे आणि हा कलंक कायम चिटकून ठेवण्याचा आरोप हा वारंवार काँग्रेसवर होताना दिसतो. आणि हा आरोप का होतो आज आपण पाहतोय. आज गांधी घराण्याचा जर विचार करायला गेलं तर नेहरू, नेहरूच्या कन्या इंदिरा गांधी, इंदिरा गांधींचे चिरंजीव राजीव गांधी, राजीव गांधीच्या नंतर त्यांच्या त्यांच्या कन्या आणि सुपुत्र असलेले राहुल गांधी असतील किंवा प्रियंका गांधी आणि इकडे आपण पाहतोय सोनिया गांधी, ही जी काही गांधी परिवाराची आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जी काही घराणेशाही दिसून येत आहे हीच घराणेशाही खरं तर काँग्रेसच्या पतनाला आणि काँग्रेसच्या पराभवाला दोन हजार च्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आली. आणि ही परंपरा आजची नाही तर देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासूनची काँग्रेसची घराणेशाही आज तागायत टिकून आहे. आणि म्हणून आपण जेव्हा पाहतो की ही घराणेशाही आजही टिकून आहे. एकोणीसशे बावन्नच्या निवडणुका झाल्या, सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेसचं Congress जर खरंच लोकशाही समर्थन करणारी असती, Congress खरं तर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाचे मूल्य जपणारी Congress असती तर एकोण एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव हा काँग्रेसनं केलाच नसता. खरं तर आपण पाहतोय की देशाच्या संविधान निर्मितीमध्ये असेल किंवा राष्ट्राच्या निर्मितीमध्ये असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे कोणीच नाकारू शकत नाही. परंतु आपण पाहतोय एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यात आला, मुंबई उत्तरमध्ये उत्तर मध्य जागेवर काँग्रेसचे उमेदवार नारायण सदोबा काजोळकर यांनी हा पराभव केलेला होता. हे काँग्रेसचे उमेदवार होते आणि ते बाबासाहेबांचा पराभव झाला होता. आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा आपण विचार करतो की असं का घडलं, Congress जर एवढी घराणी एवढी लोकशाहीला मानणारी असेल, कारण आता आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये आहेत आणि Congress जिकडे तिकडे गवगवा करत आहे, जिकडे तिकडे चर्चा सुरू आहे काँग्रेसच्या अनेक विचारवंतांची, जे विचारवंत काँग्रेसनं खऱ्या अर्थानं पाळलेले आहेत असं म्हणणं काय वावगं ठरणार नाही. आणि मग हे पाळलेले जे काही विचारवंत आहेत ते मार्केटमध्ये सांगत आहेत, समाजात सांगत आहेत की Congress कशी लोकशाहीला समर्थन देणारी आहे, Congress कशी धर्मनिरपेक्ष आहे, Congress कशी संविधानाला जपणारी आहे. पण हे सांगत नाहीत की याच काँग्रेसने या देशामध्ये लोकशाहीमध्ये घराणेशाही कशी टिकवून ठेवली होती याच्यावर मात्र एकही शब्द हे विचारवंत बोलायला तयार नाही.
आणि म्हणून नेहरू घराणे असेल किंवा नेहरू असतील, गांधी घराणा असेल किंवा पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी, राजीव गांधी सोनिया गांधी, सोनिया गांधी राहुल गांधी, राहुल गांधी नंतर प्रियांका गांधी, आता नव्यानं वायनाडा मतदारसंघामधून त्या निवडून जातील आणि या देशामध्ये संसदेमध्ये एकाच घरातले तीन तीन सदस्य, माय, मुलगी आणि मुलगा असं एकाच घरातले तीन सदस्य या संसदेमध्ये आता राहतील. कारण वायनाडा निवडून वायनाडा या मतदारसंघातून जर प्रियांका गांधी निवडून गेल्या तर स्वाभाविक आहे की एकाच कुटुंबातले तीन तीन सदस्य हे खरं तर सभागृहामध्ये असतील. आणि हाच मुद्दा खरं तर आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप आणि मित्र पक्ष उठवत आहेत. याच मुद्द्यावर ते रान पेटवतील का, ही देखील एक आपल्याला पाहण्यासारखी गोष्ट असणार आहे. खरं तर आपण पाहतोय सोनिया गांधी ह्या आत्ता सभा राज्यसभेवर आहेत, त्या निवडणूक मी लढणार नाही असं त्यांनी मध्यंतरी जाहीर केलं, पुन्हा त्यांना राज्यसभेवर घेतलं आणि आता राहुल गांधी देखील खरं तर रितसर निवडून सभागृहामध्ये गेलेले आहेत आणि आता वायनाडा मतदारसंघातून आता वायनाडामध्ये प्रियांका गांधी उभ्या राहणार आहेत त्या निवडणुकीमध्ये. आणि मग आपल्या लक्षात येईल की तीन सदस्य एकाच घरातले जर तिथं जात असतील तर याचा याचा अर्थ खरं तर या, या गोष्टीवरती विचारवंतांनी भाष्य केलं पाहिजे की एकाच कुटुंबातले तीन तीन सदस्य तुम्ही जर सभागृहामध्ये संसदेमध्ये बसवणार असाल तर सर्वसामान्यांच्या लेकरांनी खासदार आमदार व्हायचं कधी? परंतु याच्यावर मात्र हे तथाकथित विचारवंत जे काँग्रेसनं पाळलेले आहेत ते कधीच काही बोलायला तयार नाहीत. हे ही मोठी शोकांतिका आहे आणि म्हणून अशा विचारवंतांच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये रान पेटलेलं आहे. खरं तर भाजपला थोड्या थोड्या गोष्टींवरती धारेवर धरणारे हे तथाकथित विचारवंत मात्र काँग्रेसच्या या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. भारताचं संविधान जाळलं तेव्हा काँग्रेसची भूमिका काय होती? अनेक ठिकाणी दलितांवर अत्याचार झाले, देशात झाले, देशा देशाच्या इकडे आपण जेव्हा महाराष्ट्रामध्ये विचार करतो, महाराष्ट्र आणि देशभरा देशभरामध्ये दलित मुस्लिम अशा समुदायावरती अन्याय अत्याचार झाले. काही ठिकाणी लोकांना दगडानं ठेचून मारलं, काही ठिकाणी तर त्यांना दलित आहेस म्हणून तुझ्या घरात काय शिजत आहे म्हणून लोकांनी मारलं. या सगळ्या भूमिकेवरती जे दलितांवर अन्याय अत्याचार होतात याच्यावरती काँग्रेसची भूमिका काय होती, या भूमिकेचं मात्र कुठल्याही विचारवंत समीक्षा करायला तयार का नाही? खरं तर या विचारवंतांनी हे प्रश्न विचारायला पाहिजे होते की काँग्रेसने नेमकं काय केले, त्यांची घराणेशाही कशी आहे, सरंजामशाही त्यांनी कशी प्रत्येक राज्यात जिवंत ठेवली, प्रत्येक राज्यामध्ये का जिवंत ठेवली, याच्यावर मात्र कुठलाही नेता किंवा कुठलाही राजकीय विचारवंत आज काँग्रेसला विचारायला तयार होत नाही. खरं तर आज आपण पाहतोय एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी ह्या जी काही जी गांधी घराण्याची परंपरा आलेली आहे, ही गांधी घराण्याची परंपराच्या देशाच्या लोकशाहीला किती घातक ठरलेली आहे. आपण घराणेशाही चालवत आहात, लोकशाही नाही, असा प्रश्न कधी हे विचारवंत काय विचारत नाहीत? आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये लागलेल्या आहेत. योगेंद्र यादव असतील किंवा आपण पाहतो इतर काही नेते असतील, त्या संदर्भाने आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेलाच आहे.
या सगळ्यांनी मात्र आज खरं तर बोलायची वेळ आलेली आहे की या देशातला वंचित घटक असेल, सर्वसामान्य घटक असेल, त्या घटकाला संसदेत जाऊ द्या, त्या घटकाला विधानसभेत जाऊ द्या, विधान परिषदेमध्ये जाऊ द्या, राज्यसभेवर जाऊ द्या, असा मात्र विचार Congress का करत नाही याच्यावर मात्र आजही बोलायला कुठेच कोणता विचारवंत तयार नाही. त्या तुलनेत पाहायला गेलं तर सर्वसामान्यांच्या लेकरांना आमदार खासदार करण्याचं काम भाजपने केलं हे आपल्याला नाकारता येत नाही. तिकडे आपण पाहतोय बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून अनेक सर्वसामान्यांच्या लेकराला आमदार केलं, खासदार केलं. या पद्धतीने जर आपण विचार करायला गेलं तर त्यांचं हे जे कार्य आहे, भाजप असेल, शिवसेना असेल, आजची शिवसेना असेल, हे आपण नाकारू शकत नाहीत की सर्वसामान्यांच्या लेकरांना त्यांनी आमदार केलं. परंतु हेही तेवढं सत्य आहे की आज आपण पाहतोय अनेक घराणेशाहीतले उमेदवार भाजपनं देखील दिलेले आहेत, परंतु सर्वाधिक खऱ्या अर्थानं घराणेशाही रुजवण्याचं काम मात्र काँग्रेसनं केलं हे नाकारता येत नाही. आणि आज मात्र या संदर्भाने कोणीच काही बोलायला तयार नाही, ही शोकांतिका आहे. दोन हजार चौदाची निवडणूक ह्याच याच्यावरती खरं तर Congress हरलेला आहे आणि आता पुन्हा वायनाड मतदारसंघातून वायनाडमधून प्रियंका गांधी यांना निवडून देणार असतील तर या उमेदवारी देणार आहेत आणि त्या उभ्या राहणार आहेत आणि त्या मतदारसंघातून पुन्हा जर प्रियंका गांधी निवडून आल्या तर देशाच्या संसदेमध्ये एकाच कुटुंबातील तीन तीन सदस्य त्या सभागृहामध्ये असतील, संसदेमध्ये असतील आणि याच्यावर मात्र या घराणेशाहीवर मात्र कोणीच बोलायला तयार नाही. ठीक आहे, एखाद्याच्या मुलाला तिकीट देणं आपण त्याला घराणेशाही म्हणतो, तिथपर्यंत घराणेशाही जर अशी बरी वाटते, परंतु एकाच कुटुंबातले तीन तीन खासदार, तीन तीन आमदार हे मात्र कुठेतरी आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय पवार घराणं आहे, पवार घराण्यामध्ये किती आमदार आहेत, किती खासदार आहेत हे खरं तर प्रेक्षकांनी ठरवायचं आहे. त्यांच्या घरात देखील कशी घराणेशाही, एका एका घरामध्ये बाप खासदार असतो, मुलगी खासदार असते, पुतण्या खा पुतण्या आमदार असतो, परत नातू आमदार असतो. ही जी काही परंपरा आहे ही घराणेशाहीची परंपराच महाविकास आघाडीच्या पराभवाला कारणीभूत ठरलेली आहे. आणि त्या विधानसभेमध्ये हाच मुद्दा जर भाजपनं उचलला, हाच मुद्दा जर वंचित बहुजन आघाडीने उचलला तर याचा फटका महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. कारण महाराष्ट्रात देखील गरीब आणि सर्वसामान्य लोकांचा विचार ही घराणेशाही करत नाही आणि ही घराणेशाही मुळामध्ये जिवंत ठेवण्याचं काम Congress आणि आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी Congress हे दोन पक्ष कायम ठेवताना दिसून येत आहेत. एकूणच काय तर आज आपण पाहतोय की वायनाड मतदारसंघातून प्रियंका गांधी गेल्यानंतर संसदेमध्ये तीन तीन सदस्य एका घरातले राहतील, ही एक घराणेशाही. आणि दुसरीकडे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांच्या घरामध्ये आता आमदार आणि खासदार होणं फार सोपं झालेलं आहे. त्यांच्या घरामध्ये सहज आमदार खासदार होता येतं, कारण ती तशी त्यांनी व्यवस्थाच निर्माण केलेली आहे. आणि अशा जर व्यवस्था तुम्ही निर्माण करणार असाल तर सर्वसामान्यांचा वंचित घटकातला पोरगा गोरगरीब घरातला पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा आमदार होणार कधी, तो खासदार होणार कधी, हे खरं तर आपल्या प्रेक्षकांनी ठरवावं की नेमकं काय करायचं आहे आणि कोणाला सत्तेमध्ये बसवायचं आहे. गरिबी हटावचा नारा देणारे गरिबी कधी हटवत नाहीत. सरंजामी मानसिकता, लोकशाही चं बळकटीकरण करतो म्हणणाऱ्यांनी लोकशाहीचा किती घात केलाय, कशी घराणेशाही चालवली हे जनतेला माहीत आहे आणि जनता आता सुज्ञ झालेली आहे. आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्यच्या कुटुंबातलं आणि घराणेशाही कुठलीच पाठिंबा नसणारा, घराणेशाहीचं पाठबळ नसणाऱ्या उमेदवाराला जनता निवडून देईल का हे पाहण्यासारखं असणार आहे. एकूणच काय तर ही घराणेशाही टिकून ठेवण्याचं काम Congress आणि राष्ट्रवादीने आणि त्यानंतर आता येणाऱ्या पक्षांनी देखील ठेवलेलं आहे. म्हणून या देशाची लोकशाही संकटात आहे. घराणेशाही खरं तर इथे राबवत असताना विचारवंतांनी लोकशाही संकटात कशी आहे हे सांगताना या घराणेशाहीचाही विचार मांडला पाहिजे, त्याचाही विचार या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.